आपण बघू. चला मग लगेच.
Moo! Welcome to our farm.
Wow, खतरनाक, खूप सुंदर, खूप छान आहे. वाव, बघा किती मोठे सारे प्राणी आहेत. चला आता यांचे नाव बघून घेऊ आणि यांचे आवाज बघू. आता सगळ्यात पहिलं आपल्याला दिसते मनी माऊ. माऊ काय करते तिला?
Cat.
माऊ. आता मनी माऊचं नाव इंग्लिशमध्ये कॅट म्हणतात. आता आपण बघणार आहेत गाय. आपण गायला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते बघू.
Cow.
काव. सुपर, खूप छान. आता आपल्याकडे खारुताई आहे खाली, तिला बघू काय म्हणतात इंग्लिशमध्ये.
Squirrel.
Squirrel. वा, खूप छान. स्क्वेरल, लक्षात ठेवा, स्क्वेरल. आता त्याच्या पुढं आपला कोंबडा आहे मराठीतला, त्याला बघू काय म्हणतात.
Rooster.
खूप छान, रोस्टर. आता आपला डॉंकी म्हणजे गधा, आपल्याला माहित आहे त्याला डॉंकी म्हणतात. आता बघू आपण त्याला काय म्हणतात.
Donkey.
खूप छान, सुंदर. आता त्याच्या पाठी बघ समोर काय आहे, कोंबडी. आता तिला काय म्हणतात इंग्लिशमध्ये बघू आपण आणि ती कसा आवाज काढते बघा हं.
Hen.
तिला म्हणतात हेन आणि आवाज कसा काढते ती, कोको कोको कोक. हा, आता पुढचे प्राणी बघणार आहोत. अरे बापरे, <clears throat> हे काय चिखलामध्ये बसलेलं आहे डुक्कर, आपण त्याला पिगी म्हणतो आहे ना. आता बघू इंग्लिशमध्ये काय म्हणतात.
Pig.
Pig. खूप छान, छान व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढचा प्राणी बघणार आहोत आपण. हे काय आहे? कुत्रा. आपल्याला तर माहिती आहे. आता त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघू.
Dog.
Wow, खूप छान, किती सुंदर प्राणी आहेत नाही का. आता पुढचा पक्षी आहे हा. हा पक्षी हा पंखावाला पक्षी असतो आणि पायावाला, चार पायावाला प्राणी असतो आणि पंखावाला पक्षी असतो आणि चार पायावाला प्राणी असतो. तर हा पक्षी म्हणायचा.
Goose.
आता ही काय बदक तर नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये. त्याचं नाव मला मराठीत नाही माहीत. गोस. हा, राईट. आता पुढचा प्राणी बघू आपण.
Sheep.
Sheep म्हणजे मेंढी.
Sheep.
Sheep म्हणजे मेंढी. आता पुढचा प्राणी, अरे वा, येतो बैल दिसतोय आपला शेतातला.
Bull.
बुल, बुल म्हणतात त्याला. काय म्हणायचं? बुल. इंग्लिशमध्ये बुल म्हणायचं. बुल म्हणजे बैल. आता पुढं दिसते आपल्याला शेळी. आपली शेळी ना.
Goat.
बरोबर, तिला गोट्स म्हणायचं. काय म्हणायचं? गोट म्हणजे शेळी. ओके, आता पुढे जाणार आहोत आपण. आता हा पक्षी कुठला आहे बाबा?
Turkey.
अरे वा, टर्की. पहिली बार पक्षी बघितला मी मित्रांनो, आणि टर्की नाव आहे त्याचं. मला नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता पुढचा प्राणी बघणार आहोत.
Horse.
हो, घोडा. ओ, खूप छान. तर मित्रांनो, सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता परत मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता.
Cat.
Okay,
Cow.
खूप छान.
Squirrel.
अरे वा,
Donkey.
गाढव,
Rooster.
Roster कोंबडा,
Hen.
कोंबडी,
Pig.
डुक्कर,
Dog.
कुत्रा.
Goose.
हे पक्षी आहे, बदकासारखाच आहे, मला नाव माहीत नाही.
Sheep.
मेंढी,
Bull.
बैल,
Goat.
शेळी,
Turkey.
Turkey,
Horse.
घोडा. ओके, बाय मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.